आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
आयुक्तांसोबतच्या सर्वपक्षीय बैठकीनंतर फेरीवाल्यांचे अमरण उपोषण स्थगित, 18 सप्टेंबरला अंतिम निर्णयाची प्रतीक्षा. धुळे शहरातील आग्रा रोडवरील फेरीवाला व्यावसायिकांचे गेल्या 5 दिवसापासून सुरू असलेले बेमुदत उपोषण अखेर मागे घेण्यात आले आहे. आज महानगरपालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्यासोबत महानगरपालिकेत सर्वपक्षीय पदाधिकारी आणि फेरीवाला प्रतिनिधींच्या झालेल्या बैठकीत सकारात्मक चर्चा झाल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. मनपा आयुक्त दालनात झालेल्या या महत्त्वपूर्ण बैठकीत आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील, निवासी जिल्हाधिकारी, पोलीस अधिकारी यांच्यासह सर्वपक्षीय नेते उपस्थित होते. जवळपास 3 तास चाललेल्या चर्चेअंती 18 सप्टेंबर रोजी होणाऱ्या अंतिम बैठकीपर्यंत फेरीवाला व्यावसायिकांचे अमरण उपोषण मागे घेण्यात आले आहे. तसेच आग्रा रोडवरील प्रमुख ठरलेल्या ठिकाणी फेरीवाल्यांना शिस्तीने व्यवसाय करू देण्यास प्रशासनाने सकारात्मकता दर्शवली. आता 18 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, आमदार, खासदार आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत अंतिम निर्णय घेण्यासाठी महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीत तोडगा न निघाल्यास तीव्र जेलभरो आंदोलन करण्याचा इशारा सर्वपक्षीय नेत्यांनी दिला आहे. या आश्वासनानंतर उपोषण मागे घेण्यात आले असून आता सर्वांचे लक्ष 18 तारखेच्या निर्णयाकडे लागले आहे.
यांनी गेल्या 5 दिवसात तिथे भेटी दिल्यात आणि या विषयाचं गांभीर्य समजून घेतलं आणि आज आम्ही आदरणीय ये माऊली अधिकारी या होते, आयुक्त बाहेरनी मिटिंग लावली. त्या मिटिंगमध्ये जवळपास 2-2.5 तास चर्चा झाली आणि आजच्या आज हे उपोषण त्या ठिकाणी अशा प्रकारची आम्ही विनंती केली, परंतु आमदार नाही, कलेक्टर महोदय नाही, SP महोदय नाही, त्यामुळे 18 तारखेला ही बैठक लावलेली आहे आणि या बैठकीमध्ये आमचा रीतसर जो अधिकार आहे आग्रा रोडला व्यवसाय करायचा तो आम्हाला मिळाला नाही. तर जे आम्ही बुधवारी जेल भरो आंदोलन ठेवलं होतं आणि जे आज आमच्या 7 लोकांनी अमरण उपोषण सुरू केलं होतं, अन्नत्याग आंदोलन, ते आम्ही आज मागे घेतलं, त्यांना पाणी पाजलं, त्यांचं मागे घेतलेलं आहे आणि आम्हाला शब्द दिलेला आहे की 18 तारखेला आमदार, कलेक्टर, SP महोदय आणि संबंधित अधिकारी, आयुक्त मॅडम यांच्यासह संबंधित अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत तिथं बैठक होईल, त्याच्यात सोल्युशन निघेल. आमची मागणी आहे की वर्षानुवर्षे व्यवसाय करतायत, जो रूल्स कराल शिस्तीने आम्ही व्यवसाय करू, जे करत होते यापूर्वी, आणि भविष्यात ज्या वेळेला तुम्ही हॉकर झोन कराल, ज्या चांगल्या जागा आहे या शहरातल्या नागरिकांची सुद्धा आम्हाला मानसिकता करावं लागेल की जिथे हॉकर झोन झाले त्या ठिकाणी भाजीपाला घ्यायला जा. त्यावेळेला या लोकांकडे भाजीपाला दिवसभर 1000-2000चा माल भरतात आणि संध्याकाळी तो माल फेकावा लागतो. आणि म्हणून लोकांना आगर रोड असेल या ठिकाणी जिथे जिथे ते स्पॉट ठरलेले आहेत त्या ठिकाणी त्यांना व्यवसाय करू द्या अशी मागणी आम्ही केली आहे. याच्यात जर यश आलं नाही तर आम्ही असं ठरवलेलं आहे, सगळे हातगाडी लोटगाडीवाल्यांच्या बळावर सर्वपक्षीय लोकांनी आम्ही सोमवार नंतर मग मोठं जेल भरो करणार. घटस्थापनेला आम्ही जेलमध्ये राहू, आम्ही जेल भरो आंदोलन करणार, आमच्यावर काय गुन्हे दाखल करायचे ते करा. त्यानंतर या शहरामध्ये पोलिसांचा एकही अवैध धंदा आम्ही चालू देणार नाही.
शिंदेगट शिवसेनेचा महिला सन्मान, 550 भगिनींना संसारोपयोगी भांड्यांचे वाटप. आम्ही आश्वासने नाही तर प्रत्यक्ष कृती करतो, शिवसेनेचा निर्धार. धुळे शहरातील छत्रपती संभाजीनगर परिसरात शिवसेनेच्या शिंदे गटाच्या वतीने सुमारे 550 गरजू महिलांना संसारोपयोगी भांड्यांच्या संचाचे वाटप करून त्यांचा सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम धुळे नंदुरबार जिल्ह्याच्या संपर्क प्रमुख सरिताताई कोल्हे, जिल्हा प्रमुख मनोज मोरे आणि महानगर प्रमुख संजय वाल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. शिवसेना केवळ आश्वासने देत नाही तर प्रत्यक्ष कृतीतून काम करते, अशी ठाम भूमिका यावेळी पदाधिकाऱ्यांनी मांडली. गेल्या वर्षभरात शिवसेनेने या परिसरात 1500 महिलांना भांडी संच, 500 कामगारांना पेट्यांचे वाटप केले आहे. तसेच हजारो महिलांचे लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून देत सुमारे 2000 घरांपर्यंत पोहोचल्याची माहिती महानगर प्रमुख संजय वाल्हे यांनी दिली. नागरिकांची सर्व कामं वेळोवेळी प्रत्यक्ष करून दाखवणार असे आश्वासनही त्यांनी दिले. या उपक्रमामुळे परिसरातील महिलांनी समाधान व्यक्त केले.
या परिसरामध्ये काम करत असताना स्पॉटवर जाऊन, जागेवर जाऊन काम करणारा शिवसैनिक या ठिकाणी काम करतो. गेल्या वर्षभरामध्ये आम्ही कुठल्या प्रकारची चमकोगिरी करत नाही, कुठल्या कामावर जाऊन चुकीच्या पद्धतीने आम्हीच केलं असं सांगत नाही. या मोगलाई परिसरामध्ये, संभाजीनगर परिसरामध्ये 1500 कामगारांना या ठिकाणी भांड्याचे संच वाटले, 500 कामगारांना आम्ही पेट्या वाटल्या, 2000 नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचण्याचं काम या ठिकाणी शिवसेनेने केलं. आणि त्याच्यानंतर शासनाच्या विविध योजनेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी मोगलाई परिसरातल्या नागरिकांपर्यंत पोहोचलो. या ठिकाणी लाडक्या बहिणींचे हजारो फॉर्म आम्ही या ठिकाणी भरून घेतले.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानासाठी साक्री पंचायत समिती सज्ज. ग्रामीण भागात स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून प्रामुख्याने काम करणाऱ्या ग्रामपंचायतींना कामगिरीनुसार प्रोत्साहन देऊन त्यांची कार्यक्षमता वाढविण्यासाठी तसेच उत्कृष्ट काम करणारी ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषदांसाठी जिल्हा महसूल विभाग व राज्य अशा स्तरांवर प्रोत्साहन देण्यासाठी मुख्यमंत्री पंचायत राज अभियान सुरू करण्यात आले आहे. या अभियानात कामगिरीच्या आधारावर अव्वल गुण मिळवणाऱ्या ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद यांना पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी ग्रामपंचायतची भूमिका महत्त्वपूर्ण असते. राज्याच्या ग्रामविकास विभागाच्या समृद्ध पंचायत राज अभियानासाठी साक्री तालुक्यातील विविध विभागाचे अधिकारी सज्ज झाले आहेत. त्यासाठी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी शशिकांत सोनवणे यांनी काटेकोर नियोजन केले असून ग्रामपातळीपर्यंत संपर्क अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
या अभियानाचा मुख्य हेतू ग्रामीण भागात सुशासन रुजवणे, पारदर्शकता वाढवणे, स्वच्छतेला चालणारे, जलव्यवस्थापनात स्वावलंबन निर्माण करणे, आर्थिक प्रगती साधणे आणि सामाजिक न्याय प्रस्थापित करणे हा होय. या ग्रामविकासाच्या प्रयत्नात एकही घटक वंचित राहू नये आणि प्रत्येक समाज घटकाचा सहभाग घडवून आणावा. तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत यांनी अभियानात सहभागी व्हावे व या अभियानातून मोठ्यात मोठे पारितोषिक प्राप्त करावे, असे आवाहन पंचायत समितीचे गट विकास अधिकारी शशिकांत सोनवणे यांनी केले आहे. सदर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा कालावधी 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर असा चालणार आहे. या अभियानाअंतर्गत मुख्य घटक व विषय खालीलप्रमाणे असणार आहेत. सुशासनयुक्त पंचायत, सक्षम पंचायत, जलसमृद्ध, स्वच्छ व हरित गाव निर्माण करणे, मनरेगा व इतर योजनांचे अभिसरण, गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण, उपजीविका विकास व सामाजिक न्याय तसेच लोकसहभाग व श्रमदानातून लोकचळवळ निर्माण करणे. या अभियानाअंतर्गत ग्रामपंचायत स्तरावर विविध शासकीय योजनांचे मूल्यमापन केले जाणार असून तालुका स्तर, जिल्हा स्तर, विभाग स्तर व राज्यस्तर विजेत्या ग्रामपंचायतींना प्रथम पुरस्कार 15 लाखापासून तर 5 कोटी रुपयांपर्यंत पारितोषिक प्रदान करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान प्रभावीपणे राबविण्यासाठी साक्री पंचायत समिती अंतर्गत प्रचार व प्रसिद्धी पथक, समन्वय पथक तसेच नियोजन पथक याप्रमाणे विविध पथके स्थापन करून अधिकारी व कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे व पथकातील सदस्यांना जबाबदाऱ्या सोपविण्यात आल्या आहेत, असे गट विकास अधिकारी श्री सोनवणे यांनी सांगितले. ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद या स्तरावर नोडल अधिकाऱ्यांचीही नेमणूक करण्यात आली आहे. साक्री कार्यालयात पंचायत राज अभियानासाठी विशेष संनियंत्रण कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. हे अभियान लोकचळवळ म्हणून राबविण्यात यावे, असे आवाहन ग.वि.अ. शशिकांत सोनवणे यांनी केले आहे.
या कालावधीमध्ये ग्रामीण विकास यंत्रणेमार्फत ज्या राबवल्या जाणाऱ्या सर्व योजना आहेत त्या ग्रामीण भागातील अंत्योदय सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचावेत यासाठी ही अभियान राबवले जात आहे. या अभियानाचे वेगवेगळे असे 8 महत्त्वाचे विषय आहेत. सुशासनयुक्त प्रशासन, संस्था सक्षमीकरण, जलसमृद्धी, उपजीविका, लोकसहभाग अशा वेगवेगळ्या उपक्रमांमार्फत जिल्हा परिषद यंत्रणेमार्फत राबवणाऱ्या सर्व ज्या योजना असतील त्या ग्रामीण भागापर्यंत या कालावधीमध्ये योग्य पद्धतीने, चांगल्या पद्धतीने राबवण्यात जाऊन ज्या उद्देशाने या योजनांची निर्मिती करण्यात आलेली आहे त्या ग्रामीण भागांपर्यंत या सर्व योजना पोहोचाव्यात. त्याचबरोबर लोकसहभागामार्फत ग्रामपंचायत स्तरावरती कार्यरत असणाऱ्या विविध यंत्रणांमार्फत या सर्व विभागांमध्ये योजनांमध्ये चांगल्या प्रकारचे कामकाज करून.
होळ गावाजवळ रस्त्यावर खड्डे, काही खड्डे जीवघेणे. शिंदखेडा तालुक्यातील होळ येथे रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत.
होळ गावात शिंदखेडाकडे जाणारा वळण रस्त्यावर मोठमोठाले खड्डे पडले असून त्यात पावसाचे पाणी साचते. त्यामुळे वाहन चालकांना त्या खड्ड्यांचा अंदाज येत नाही आणि विशेष म्हणजे तो खड्डा वळणावर आहे. होळ गावातील ग्रामस्थ यामुळे अक्षरशः त्रस्त झाले आहेत. मोठी जीवितहानी होऊ शकते असा अंदाज ग्रामस्थांच्या वतीने वर्तविला जात आहे. या रस्त्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष झालेले दिसते. एका वर्षापासून हे खड्डे आहेत. काही ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून हा खड्डा बुजवला देखील होता, पण पावसाळ्यात जैसे थे होऊन जातो. ग्रामस्थांची विनंती ऐकून स्वराज्य न्यूजच्या प्रतिनिधींकडून ग्रामस्थांची विनंती ऐकून शेवटी बातमी लावावीच लागली.
एक वर्षापासून येतो खड्डा.
तुम्ही काही कंप्लेंट केली का कुठं?
आम्ही 3-4 वेळा कंप्लेंट केली. आमच्या गावाचे आम्ही नागरिक चांगले असल्यामुळे तिथं आम्ही वारंवार माती वगैरे 3-4 वेळा टाकले, पण प्रशासक त्याच्याकडे अजिबात लक्ष देत नाही.
दिलेलं होतं सार्वजनिक बांधकामसाठी, पण ते म्हणता की ते ड्रीम कंस्ट्रक्शनचं काम आहे, आम्ही त्यांना कळवतो. तसे दोन दोन वेळेस दिलेले आहे आमच्या पंचायत मार्फत.
उडाउडाची उत्तर देतो आम्हाला. जेव्हा गेलो तेव्हा एकदा आम्ही स्वखर्चाने 2-3 वेळा केलेलं आहे.
स्वखर्चाने आम्ही 2-3
दोनदा दोनदा त्यांनी पण मटेरियल एकदम कच्चं मटेरियल वापरून काम करून मोकळं होऊन गेले.
महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे साक्री तहसीलदार कार्यालयावर धडक मोर्चा. कांदा उत्पादक शेतकरी संघटना साक्री तालुका यांचा आज साक्री तहसीलदार कार्यालयावर धडकला मोर्चा. तहसीलदार साहेबराव सोनवणे यांना निवेदन देत शेतकऱ्यांच्या कांदा पिकाला हमीभाव मिळावा, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, साक्री विधानसभेचे आमदार, लोकसभेचे खासदार यांच्यावर शेतकऱ्यांनी टीकास्त्र सोडले. सदर निवेदनाद्वारे नम्रपणे अवगत करून देण्यात येते की सध्या राज्यातील सर्व बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांच्या कांद्याचे बाजारभाव अतिशय घसरून शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही निघत नाही. त्यातच खते, औषधे, बियाणे, मजुरी, वाहतूक इत्यादी बाबींवर होणारा खर्च प्रचंड होतो. त्या मानाने कांद्याचे आजचे दर खूप कमी आहेत. शेतकरी वर्गावर मोठे संकट ओढवले आहे. लेखी निवेदनात शेतकऱ्यांनी पुढील मागण्या मांडल्या आहेत. कांद्याचे भाव वाढीसाठी सरकारने तातडीने हस्तक्षेप करावा. नाफेड व NCCFचा कांदा बाजारात किंवा अनेक शहरांमध्ये विक्रीसाठी आणू नये. शेतकऱ्यांच्या झालेल्या मागच्या दिवसांच्या तोट्याची आर्थिक भरपाई म्हणून 1500 रुपये प्रति क्विंटल अनुदान जाहीर करावे. इतर देशांसोबत निर्यात सुरळीत करावी. वरील मागण्या मान्य न झाल्यास महाराष्ट्र राज्य काम शेतकरी संघटना आंदोलनाचे हत्यार उपसेल असा इशाराही देण्यात आला आहे. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना अध्यक्ष भारत दिघोळे, संजय भदाणे, धुळे जिल्हाध्यक्ष गंगाधर शिंदे, धुळे जिल्हा युवा अध्यक्ष रेखाताई पाटील, धुळे जिल्हा महिला अध्यक्ष अनिल भामरे, साक्री तालुका अध्यक्ष संजय बच्छाव, साक्री तालुका उपाध्यक्ष युवराज काकुस्ते, जिल्हा संपर्क प्रमुख विलास एखंडे, साक्री तालुका संपर्क प्रमुख अविनाश खैरनार, साक्री तालुका प्रांतिक सदस्य पुष्पा घरटे, लताबाई बोरसे, सरलाबाई अहिरराव, सुवर्णा बोरसे, सुरेखा बोरसे, मंगल अहिरराव, ललिता अहिरराव, सीमाबाई अहिरराव, मीनाबाई अहिरराव, शैला अहिरराव तसेच हजारोंच्या संख्येने कांदा उत्पादक शेतकरी व महिलाही उपस्थित होत्या. काही शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयाच्या पटांगणात भाकरीची न्याहारी करत लक्ष वेधून घेतले.
सरकार कोलकाता, दिल्ली या शहरांमध्ये 24 रुपये किलोने विकत आहे, पण आज आमचा कांदा बाजारात 7 ते 8 रुपये किलोने विकला जातो आहे. म्हणून आज सरकारने त्वरित नाफेड NCCFचा कांदा थांबवावा, ही आमची पहिली मागणी. दुसरी मागणी, आज जे भाव पडलेले आहेत, बांगलादेश सरकारशी चर्चा करून लवकरात लवकर निर्यात सुरळीत करावी आणि आज शेतकऱ्यांना दिलासा मिळेल या गोष्टीने सरकारने आज पावलं उचलावी. तसेच आज आमच्या कांद्याला कायमस्वरूपीचा काही ना काही तोडगा निघावा. आज कांद्याला आम्हाला 3000 रुपये प्रति क्विंटल हमीभाव मिळावा आणि आजपर्यंत जो काही शेतकऱ्यांनी कवडीमोल दराने कांदा विकला गेलेला आहे, तो कांदा आजपर्यंत विकला गेलेला कांद्याला आज आम्हाला प्रति क्विंटल 1500 रुपये अनुदान हे सरकारने जाहीर करावे, आजच्या कॅबिनेटमध्ये जाहीर करावे आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. आणि येणाऱ्या काळात आजपर्यंत शेतकरी कर्जमाफी भरू शकत नाही, ती सुद्धा सरकारने कर्जमाफी केली पाहिजे आणि असा तोडगा कायमस्वरूपी निघाला पाहिजे आमच्या कांद्याबाबतीत. नाहीतर याच्या पुढे आम्ही धुळे जिल्हा अधिकारी कार्यालयात तीव्र आंदोलन करू.